बेमुदत काम बंद आंदोलनामुळे पाच दिवसांपासून तहसीलचे कामकाज ठप्प. वसमत येथे महसूल कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशी आंदोलनामुळे तहसील कार्यालयातील कामकाज ठप्प झाल्याने नागरिकांना विविध अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. महसुली कर्मचाऱ्यांचा विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप सुरू आहे. यात प्रामुख्याने महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करण्यात यावा या प्रमुख मागणीसह मराठवाडा विभागातील अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे सदरील पदोन्नतीचे आदेश निर्गमित व्हावेत यासह इतर मागण्या आहेत. आंदोलनाच्या टप्प्यानुसार लेखणी बंद केली, त्यानंतर दोन दिवस सुट्टीचे आले. सोमवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले. तब्बल पाच दिवसांपासून वसमत तहसील कार्यालयाचे कामकाज ठप्प आहे. परिणामी नागरिकांच्या अडचणी वाढल्या असून कोणतेच कागदपत्रे मिळत नसल्याने संताप व्यक्त करत आहेत. तर अनेक योजनेतील लाभार्थ्यांना ही कागदपत्रे मिळवताना कसरत करावी लागत आहे. अनेक योजनांचे लाभार्थी होण्यासाठी शासनाकडून कालावधी देण्यात आला आहे. बेमुदत काम बंद आंदोलन असल्यामुळे नेमके किती दिवस थांबावे लागणार आहे, योजनेचा कालावधी निघून जाईल का, या विवंचनेत नागरिक आहेत. तसेच अनेक विद्यार्थ्यांचे अनेक शालेय कागदपत्रे तहसील कार्यालयात अडकून पडले आहेत, तर अनेकांनी ऑनलाईन अर्ज केले आहेत, परंतु कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे त्यांच्याही अडचणी वाढल्या आहेत. प्रतिनिधी अनिता चव्हाण, वसमत.
A TV news, बातमी जनकल्याणाची.